ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामीजी म्हणतात, ईश्वर जर आपल्याला आपल्या स्वतःच्या हृदयात आणि प्राणीमात्राच्या ठाई दिसू शकत नाही तर त्याला बघायला मग आपण आणखी कुठे बरे जायचे? त्वं स्त्री पुमानसी त्वं कुमार उतवा कुमारी त्वं जीर्णो दंडेन वंचसी त्वं जातो भवसी विश्वतो मुख. तूच स्त्री आहेस, तूच पुरुष आहेस, बालक बालिका तरुण तरुणीही तूच आहेस. काठीच्या आधाराने रखडत चालणारा वृद्धा तूच. तू सर्वत्र सर्व रूपाने जन्म घेत आहेस. जे काही आहे ते सारे तू. किती अपरूप जिवंत ईश्वर हा. जगात त्याच्याखेरीज आणखी काही वस्तू नाही. म्हणजे वेदांताचं अंतिम सत्य स्वामीजींनी सांगितलेलं आहे. आणि इथे हा जो मंत्र घेतलेला आहे हा मंत्र आहे श्वेताश्वेतर उपनिषदामधला. हे आहे अंतिम सत्य. जेव्हा ठाकूरांकडे स्वामी शारदानंदजी आले आणि ठाकूरांनी विचारलं की तुला काय हवं आहे, तेव्हा शारदानंदजी महाराज म्हणाले की मला सर्वत्र ईश्वराचं दर्शन करायचं आहे. तेव्हा ठाकूर म्हणाले की अरे ती तर अंतिम अवस्था आहे, दुसरं काही दर्शन वगैरे तुला पाहिजे का, ते मी देऊ शकतो, पण सगळ्यांमध्ये ईश्वराला बघणं ही अध्यात्मातील अंतिम अवस्था आहे, ती पण तुला प्राप्त होईल, पण जरा उशीर लागेल, एकदमच काही होणार नाही. म्हणजे हे आहे सत्य. आता हे जर सत्य आहे की सगळीकडे ईश्वर आहे, सगळ्यामध्ये ईश्वर आहे, आपल्यामध्ये पण ईश्वर आहे, मग हे आपल्याला दिसत का नाही? हे आपल्याला दिसत नाही कारण आपण अज्ञानी आहोत. भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की बघा, लहान मुलं जेव्हा शेगडीवरती भांडं असतं, त्यामध्ये गरम पाणी असतं, त्यामध्ये आलू आणि वांगे टाकलेली असतात आणि ती आलू वांगे पाणी उकळल्यानंतर नाचायला लागतात. तेव्हा लहान मुलं काय म्हणतात, आई बघ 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 आलू आणि वांगी नाचत आहे. आता त्या मुलाला माहिती नाही की त्या छगडीच्या खाली काय आहे? विस्तव आहे, अग्नी आहे. त्या अग्नीमुळे त्या भांड्यातलं पाणी गरम झालेलं आहे, ते पाणी उकळत आहे आणि म्हणून वांगी आणि आलू नाचत आहे. हे त्या मुलाला कळत नाही, कारण त्याला खालचा अग्नी दिसत नाही. त्याला फक्त ते भांडं दिसतं आणि त्यामध्ये असलेले वांगे आणि आलू दिसतात, कारण शेवटी तो बालक आहे. आणि आध्यात्मिक दृष्टीनं आपण सगळे बालकच आहोत. आपल्याला हे दिसत नाही. कशामुळे? अज्ञानामुळे. आपण अज्ञानी आहोत. जे नाही त्याला आपण म्हणतो की आहे आणि जे आहे त्याला आपण म्हणतो की नाही. कारण आपल्या इंद्रियाद्वारे जे आपल्याला दिसतं ते तर आपल्याला दिसतं, ते आपल्याला वाटतं की तेच खरं आहे. आता तेच खरं असू शकत नाही हे आपल्याला कळत नाही. ह्या सगळ्याच्या सगळ्या उपाधी आहे. हे आपलं शरीरसुद्धा उपाधी आहे, मनसुद्धा उपाधी आहे, बुद्धी, इंद्रिय सगळेच्या सगळे उपाधी आहे. आता हे सगळं कसं आहे? हे सगळं पंचभूताचं बनलेलं आहे, त्यामुळे जड आहे. स्वाभाविकच हे जगसुद्धा जड आहे. ह्या जगामध्ये चैतन्य नाही, पण चैतन्यासारखं दिसतं, कारण त्याच्यामागे ते चैतन्य आहे. हे जरी नामरूप असले तरी त्या नामरूपाचा आधार ते ब्रह्मच आहे, तो ईश्वरच आहे, ते चैतन्यच आहे. आणि म्हणून ह्या जगामध्ये सगळ्या घडामोडी आपल्याला दिसत आहे. जर हे चैतन्य नसतं तर हे सगळं जग निर्जीव होऊन पडलं असतं. तर या जगामध्ये ज्या काही हालचाली दिसतात त्या सगळ्या हालचाली चैतन्यामुळे दिसतात. तर हे चैतन्य आणि जड या दोन गोष्टी एकत्र झालेल्या आहे आणि याला वेदांतामध्ये म्हणतात ती चित जड ग्रंथी. चित म्हणजे आत्मा आणि जड म्हणजे शरीर, आणि याची गाठ पडलेली आहे चित जड ग्रंथी, हे दोन्ही एकत्र बांधल्या गेलेले आहे. त्यामुळे काय होतं की आपण या देहालाच मी म्हणतो. आता आपण ह्या देहाला मी म्हणतो, पण हा देह एक उपाधी आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देह कायमचा राहत नाही आणि देहाच्या ज्या हालचाली होत्यात त्या आपोआप होत नाही. त्यामध्ये चैतन्य असल्याशिवाय हा देह हालचाल करू शकत नाही. ते चैतन्य निघून गेल्यानंतर आपण बघतो की मनुष्य तिथे लाश होऊन पडलेला आहे, शव होऊन पडलेला आहे, मुर्दा होऊन पडलेला आहे, शरीर थंड झालेलं आहे. आता ते शरीर काहीच उपयोगाचं राहिलेलं नाही. आतापर्यंत त्या शरीराद्वारे भगवंतच कार्य करत होता, तोच त्या व्यक्तीच्या हृदयामध्ये बसून ते शरीर चालवत होता. तो आपल्या हृदयामध्ये आहे, तसाच तो इतरांच्या हृदयामध्ये पण आहे. असं नाही की तो आपल्याच हृदयामध्ये आहे, इतरांच्या हृदयामध्ये पण आहे. मग इथे ठाकूरांना प्रश्न विचारला की तो जर सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे, तो चांगल्याच्या हृदयामध्ये आहे आणि वाईटाच्या हृदयामध्ये आहे, मग वाईट लोकांशी आपण व्यवहार कसा करावा? तेव्हा भगवान श्री रामकृष्ण म्हणतात की तो वाईट लोकांमध्ये पण आहे, पण आपण त्यांच्यापासून थोडं लांब राहायला पाहिजे, त्यांच्याशी घनिष्ठ संबंध ठेवू नये, पण त्यांचा द्वेषसुद्धा करू नये, कारण त्यांच्यामध्ये सुद्धा भगवंत आहेच. एक दिवस भगवान श्री रामकृष्ण दक्षिणेश्वरला बसले. एक साधू आला बाहेरचा आणि तो साधू तिथे येऊन बसला आणि ठाकूरांना म्हणाला की मी ऐकलं होतं की दक्षिणेश्वरला एक परमहंस राहतात, म्हणून मी तो तुम्हाला बघायला आलेलो आहे, पण तुमच्यामध्ये परमहंसाची तर काहीच लक्षणं दिसत नाही. तुम्ही तर बिछाण्यावर झोपता, चप्पल घालता, हे सगळं करता, मग तुम्ही कसले परमहंस? परमहंसाची लक्षणं वेगळी असतात. आणि अशा प्रकारे भक्तांच्या समोर तो ठाकूरांची निंदा करायला लागला. ठाकूरांनी सगळं ऐकून घेतलं आणि हसू लागले. हे बघा म्हणे, माझ्याकडे छत्री पण आहे, त्याला दाखवू लागले. आणि काही वेळानंतर ती व्यक्ती ध्यान करायला लागली. आता जेव्हा तो साधू ध्यान करत होता तेव्हा दरवाजामधून त्याच्या अंगावर ऊन पडत होतं. तेव्हा भगवान श्री रामकृष्णांनी हातामध्ये छत्री घेतली आणि त्या साधूच्या डोक्यावर धरली. त्याला ऊन लागू नये म्हणून त्याच्या डोक्यावर धरली. काही वेळ त्यानं ध्यान केलं, नंतर तो निघून गेला. तेव्हा भक्त म्हणाले की ठाकूर, तुम्हाला त्या व्यक्तींनी एवढ्या शिव्या दिल्या, तुमची निंदा केली आणि तरी तुम्ही त्याच्यावर म्हणजे छत्री घेऊन तिथे उभे राहिले. तेव्हा भगवान श्री रामकृष्ण म्हणाले, अरे तो सुद्धा नारायणच आहे, पण तो काय आहे, तमोगुणी नारायण आहे. आहे नारायणच, पण त्याच्यामध्ये तमोगुण असल्यामुळे तो असा वागत होता. त्याचं जे वागणं आहे ते वरवरच आहे, त्याच्या आतमध्ये तो भगवंतच आहे. त्या भगवंतामुळे मी छत्री घेऊन त्याच्यावर जवळ उभा होतो. म्हणजे ही दृष्टी महापुरुषांना असते.
त्यांना हे स्पष्ट दिसतं की तो भगवंत चराचरामध्ये आहे. नाहीतर मग ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या तोंडून वेद कसे वदवले असते, त्या भिंतीला कसं चालायला सांगितलं असतं. तो कणाकणामध्ये दडलेला आहे, तो आहेच. फक्त हे सगळं जे काही आपल्याला दिसते त्या सगळ्या उपाधी आहे आणि आतमध्ये तो आहे, पण तो झाकल्या गेलेला आहे आणि तो आपणच झाकलेला आहे. आपण स्वतःचं स्वरूपच समजत नाही की मी हे जड शरीर नाही, मी चैतन्यमय आत्मा आहे, अशी आपली बुद्धी होत नाही. मला शरीर नाही, मन नाही, बुद्धी नाही, मी डॉक्टर नाही, मी इंजिनियर नाही, मी वकील नाही, मी कोणाचा मुलगा नाही, मुलगी नाही, काही नाही, तर मी चैतन्य आहे. मला नामरूपच नाही, मी नामरूपाच्या पलीकडे असलं ते सर्वव्यापी चैतन्य आहे. ते चैतन्य नेहमीच आहे आणि ते नेहमीच राहणार आहे, त्यामध्ये काहीही बदल होत नाही. फक्त बदल कशामध्ये करायचा आहे? बदल आपल्या दृष्टीमध्ये करायचा आहे. आपली दृष्टी एवढी संकुचित झालेली आहे की हे सूक्ष्म तत्व जरी सर्वत्र व्याप्त आहे तरी आपण त्याला बघू शकत नाही, कारण आपली बुद्धी जड झालेली आहे. आता या जड बुद्धीद्वारे ते सूक्ष्मतत्व कसं दिसेल? त्यामुळे इथे मनाला ट्रेनिंग द्यावं लागतं आणि त्यालाच आपण साधना म्हणतो. तर इथे स्वामीजी काय म्हणतात, ईश्वर जर आपल्याला आपल्या स्वतःच्या हृदयात आणि प्राणीमात्राच्या ठाई दिसू शकला नाही तर त्याला बघायला मग आपण आणखी कुठे बरे जायचे? तो जर आपल्याला आपल्या हृदयात दिसत नसेल आणि सगळ्यांमध्ये दिसत नसेल तर त्याला शोधायला आपण कुठे जायचं? कारण ईश्वर सोडून तर काहीच नाही. ह्या जगामध्ये तर ईश्वर आहेच, मग त्याला सोडून तुम्ही कुठे जाणार? म्हणजे हे सत्य आहे, हे त्रिकाला बाधित सत्य आहे. जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजतो, जेव्हा आपल्याला ती अनुभूती होते, तेव्हा आपल्याला दिसतं की तो फक्त आपल्यामध्येच नाही तर तो सगळ्यांमध्ये आहे. जेव्हा अर्जुन म्हणाला की भगवंता मला तुझं ते रूप दाखव, तुझं विश्वरूप दाखव, तेव्हा भगवान म्हणाले की तू ह्या डोळ्यांनी मला बघू शकणार नाही, कारण ही तुझी स्थूल दृष्टी आहे. तर या दृष्टीने तुम्हाला कसा बघणार आहे? <clears throat> तुला मी दिव्य दृष्टी देतो.
आणि मग अर्जुनाला भगवंताने दिव्यदृष्टी दिली. आणि आपण बघतो गीतेच्या अकराव्या अध्यायामध्ये विश्वरूप दर्शन, तेव्हा अर्जुन बघतो की भगवान कृष्ण सगळ्यामध्ये व्यापलेले आहे, त्यांच्याशिवाय या जगामध्ये काही नाही. देव, दानव, मानव, पशु, पक्षी, सगळीकडे झाडं, सगळे सगळीकडे भगवंतच व्यापलेला आहे. आता हे आहे सत्य. त्या भगवंताशिवाय जगामध्ये काहीही नाही. तो सगळ्यांमध्येच आहे आणि समान रूपाने आहे, तिथे कमी जास्त नाही आहे. त्याचा प्रकाश सगळ्यामध्येच आहे. फक्त आपल्याला तो प्रकाश दिसतो कुणामध्ये? ज्या व्यक्तींनी त्याला जाणून घेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे त्याचं मन पवित्र झालेलं आहे, अशा पवित्रणामध्ये त्या आत्म्याचा प्रकाश आपल्याला जास्त दिसतो. नाहीतर आहे सारखाच, पण त्या व्यक्तीने ते स्वरूप प्रगट केलेलं आहे. Vivekananda म्हणा, शंकराचार्य म्हणा, ज्ञानेश्वर महाराज म्हणा, तुकाराम महाराज म्हणा, ह्या व्यक्तींनी त्या आत्म्याचं स्वरूप प्रगट केलेलं आहे. म्हणून आपल्याला वाटते की हे काहीतरी वेगळे आहेत, सगळ्यामध्ये तोच आहे, आपल्यामध्ये पण आहे. पण आपण कधी त्या भगवंताला प्रगट करण्याचा प्रयत्न कुठे करतो? आपण तर या उपाधीमध्येच खुश आहोत ना. आपण अजून उपाधी लावण्याचा प्रयत्न करतो, अजून दोन चार पुस्तकं लिहितो आणि मग हे उपाधी लागते की खूप चांगला लेखक आहे, दोन चार कविता लिहितो, खूप चांगला कवी आहे, दोन चार गाणे म्हणतो, खूप चांगला गायक आहे. म्हणजे ह्या उपाधी आपण लावून घेतो. आता आपण ना गायक, ना कवी, ना लेखक, आपण काही नाही, आपण ना शरीर ना मन, पण आपण उपाधी लावतो की मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, मी अमुक आहे, मी मंत्री आहे. ह्या सगळ्या उपाधी आहे. जेव्हा मनुष्य मरतो तेव्हा ही एकही उपाधी राहत नाही. तो मेल्यानंतर ना कोणाचा मुलगा, ना कोणाचा बाप, ना मंत्री, ना काही काही राहत नाही. शरीर पडलं आहे. आता ते शरीर ब्राह्मणाच्या घरी जन्माला आलं की शूद्राच्या घरी जन्माला आलं, काही फरक पडत नाही. ते शरीर आहे, सगळ्यांची सारखीच आहे, पण ते चैतन्य मात्र एकच होतं. ते चैतन्य निघून गेलं. तो राजा असो की मग भिकारी असो, दोघांमध्येही एकच चैतन्य आहे. जेव्हा दोघंही झोपतात तेव्हा दोघांनाही भान नसते की आपण राजा आहो आणि आपण भिकारी आहो. तो भिकारी पण स्वप्न बघू शकतो की मी राजा आहे, आणि तो राजा पण स्वप्न बघू शकतो की तो भिकारी आहे. तेव्हा तिथे भिकारी राहत नाही आणि राजाही राहत नाही, सगळं एक होऊन जातं. तर हे जे सत्य आहे ते स्वामीजी म्हणतात की ते सत्य जाणून घ्या, जाणून घेण्याचा प्रयत्न करा, स्वतःमध्ये त्या ईश्वराला बघा. आणि हे देहाची जे तुम्ही एक झालेले आहात, ही म्हणजे देहात्मबुद्धी, म्हणजे देहालाच आत्मा समजणं, याला देहात्मबुद्धी आहे. ही देहात्मबुद्धी दूर करा.
छांदोग्य उपनिषदामध्ये एक सुंदर गोष्ट आहे. एकदा विरोचन आणि इंद्र दोघेही गेले ब्रह्माजीकडे आणि म्हणले, ब्रह्माजी आम्हाला सांगा की आम्ही कोण आहोत, आमचं स्वरूप काय आहे. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, अरे तुम्ही ब्रह्मच आहात, तू तोच आहेस. आता तू तोच आहेस असं म्हटल्यानंतर दोघेही गेले आणि विरोचन गेला, पाण्यामध्ये बघितलं, त्याला त्याचं शरीर दिसलं. मग त्याला वाटलं की हे शरीरच मी आहे. <clears throat> म्हणजे ब्रह्माजीने आपल्याला उपदेश दिला आहे की हे शरीर म्हणजेच आपण आहोत. तो परत गेला आणि सगळ्या राक्षसांना सांगितलं की अरे आपणच ईश्वर आहोत, आपणच ब्रह्म आहोत, मग खा प्या आणि मजा करा. आता तो शरीरालाच मी समजला, कारण शेवटी तो राक्षस होता, तो असुर होता, त्याची बुद्धी तेवढीच होती. पण इंद्राने मात्र विचार केला की हे शरीर ब्रह्म कसं होणार, त्या ब्रह्मामध्ये तर काहीही बदल नाही आणि हे शरीर तर नेहमी बदलत जाते. आज तरुण आहे, उद्या म्हातारा होणार, मरणार, मग हे शरीर आत्मा कसं काय होऊ शकते? मग पुन्हा इंद्र परत गेला ब्रह्माजीकडे, म्हणाला की तुम्ही म्हणालात की मीच आत्मा आहे, पण हे शरीर तर आत्मा होऊ शकत नाही, कारण हे क्षणोक्षणी बदलत असते आणि शास्त्र म्हणतात की तो आत्मा कधी बदलत नाही, तो आहे तसाच राहते, नित्य शुद्ध बुद्धमुक्त स्वभाव आहे, त्याच्यामध्ये काहीही परिवर्तन होत नाही. मग हे कसं? त्या ब्रह्माजी म्हणाले की जा अजून बारा वर्ष तपस्या करा आणि नंतर ये. मग पुन्हा तो बारा वर्ष तपस्या करायला गेला. मग तपस्या करून त्याला दिसले की मन आहे ना, मनामध्ये सगळे विचार येत असतात, मन सूक्ष्म आहे. तेव्हा त्याला वाटलं की मी मनच आहे. पुन्हा आला आणि म्हणाला की हे मन पण मी आत्मा असू शकत नाही, कारण मनामध्ये पण वेगवेगळे विचार येतात. तेव्हा पुन्हा ब्रह्माजी म्हणाले की जा, तू तेच आहे, ते सत्य तूच आहेस, जा पुन्हा बारा वर्ष तपस्या कर. अशा प्रकारे त्याने चार वेळा तपस्या केली. पहिल्या वेळेस शरीर, मग मन, मग बुद्धी, मग प्राणा, हे सगळं त्यानं तपस्या करून सूक्ष्म गोष्टी शोधून काढल्या आणि शेवटी त्याला कळलं ह्या सगळ्यांच्या आतमध्ये जे चैतन्य आहे तेच आपलं खरं स्वरूप आहे. हे सगळे वरचे कोश आहे. हे शरीर जे याला अन्नमय कोश म्हटलं आहे, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश, आणि ह्या पाचही कोशांच्या आतमध्ये ते चैतन्य आहे. हे इंद्राने तपस्या करून शोधून काढलं आणि मग तो म्हणाला की आता मला कळलं की मी तो आत्माच आहे, हे शरीर, मन, बुद्धी ह्या सगळ्या उपाधी आहे. म्हणजे बघा, हे तत्व जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी साधना करावी लागते, मनाला सूक्ष्म करावं लागतं. हे आपलं मन या जगामध्ये असल्यामुळे ह्या जगाचं स्वरूप कसं आहे? स्थूल आहे. आणि रात्रंदिवस या जगाशी संपर्क असल्यामुळे आपलं मनसुद्धा स्थूल झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला हे जगतच दिसते. आपल्या आतमध्ये जो आत्मा आहे अतिशय सूक्ष्म आहे, जो सगळं काही करतो आहे, तो आपल्याला कधीही दिसत नाही. तर त्याला बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही बाहेर कुठे शोधणार? त्याला बाहेर शोधायची गरज नाही, कारण तो सगळीकडेच आहे. तुम्ही जिथे जाल तिथे तो आहेच आणि तुमच्या अगदी जवळ म्हणजे हृदयामध्ये आहे. तुम्ही स्वतःच्या हृदयामध्ये त्याला शोधा ना. ह्या सगळ्या उपाधी काढून टाका, आत्मसाक्षात्कार करा. जेव्हा तुम्हाला कळेल की तो तुमच्या हृदयामध्ये आहे, तेव्हा तुम्हाला दिसेल की तो तुमच्याच नाही तर सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे, तोच आहे. मग तुम्ही कधीही कुणाचाही द्वेष करू शकणार नाही. तुम्हाला कोणी किती त्रास दिला तरी तुम्ही सहन कराल, कारण इतरांचा द्वेष करणं म्हणजे भगवंताचाच द्वेष करणं आहे. खरं खरं प्रेम तेव्हा निर्माण होते. मग आपण बघतो की संत ज्ञानेश्वर महाराज त्या विसोबा खेचरावर पण प्रेम करतात. ज्या विसोबा खेचराने त्यांना एवढा त्रास दिला, त्यांचा एवढा छळ केला, त्यांच्यावर पण ते प्रेम करू शकतात. त्यांनी पण त्यांना संतपदी पोहोचून दिलं. विसोबा खेचर नामदेव महाराजांचे गुरु झाले. म्हणजे बघा, इतका छळ केला, एवढा द्वेष केला, पण ज्ञानेश्वर महाराज कधी त्यांचा द्वेष करू शकले नाही, तिरस्कार करू शकले नाही, कारण त्यांना हे सत्य दिसायचं. ह्या विसोबा खेचरामध्ये पण तोच भगवंत आहे हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती होतं. हा त्यांचा अनुभव होता, म्हणून ते कधीही कोणाचाही द्वेष करू शकत नव्हते. तर स्वामीजी असं म्हणतात, त्वं स्त्री पुमानसी त्वं कुमार उतवा कुमारी त्वं जीर्णो दंडेन वंचसी त्वं जातो भवसी विश्वतो मुख. हा जो मंत्र आहे तो श्वेता श्वेतर उपनिषदामधला आहे. ह्या मंत्रामध्ये काय सांगितलेलं आहे? त्वं स्त्री पुमानसी, तूच स्त्री झालेला आहेस आणि तू पुरुष पण झालेला आहेस. म्हणजे पुरुषामध्ये आणि स्त्रीमध्ये तो एकच आत्मा आहे, त्याला कोणतेही जेंडर नाही, काही स्त्रीलिंग किंवा पुल्लिंग नाही आहे. तो आत्मा नामरूपाच्या पलीकडे आहे. तेव्हा त्वं स्त्री पुमानसी त्वं कुमार उतवा कुमारी, तूच कुमार झाला आहेस, तूच कुमारी झाला आहे, तू तरुण झाला आहे, तू युवक झाला आहे, तू तरुणी झाला आहे, हे सगळं काही जे काही दिसतं ते तूच आहे. आणि त्वं जीर्णो दंडेन वंचसी, आणि तू हाती काठी घेऊन चालणारा म्हातारा तो सुद्धा तूच आहे.
आणि सगळीकडे जन्म घेणारा तूच आहे. त्वं जातो भवसे विश्वतो मुखाम. तर ह्या सगळ्यामध्ये तूच आहे, तूच जन्म घेतो, तूच वास करतो, तूच आहे सगळीकडे भरलेला. मग हे बदल कशामध्ये आहे? हे बदल आहे नामरूपामध्ये. ही स्त्री आहे, हा पुरुष आहे, हा युवक आहे, ही युवती आहे, हा म्हातारा आहे. आता हे बदल आहे शरीरामधले. आता शरीर कितीही बदलत असली, ते पशुचं असो, स्त्रीचं असो, पुरुषाचं असो, त्यामध्ये काहीही फरक पडत नाही, कारण हे नामरूप आहे. आणि हे नामरूप कसे आहे? अनित्य आहे, पण त्याच्या मागचं तत्त्व मात्र नित्य आहे. म्हणजे फरक जो होतो, बदल जे होतात ते अनित्यामध्ये होतात, त्या नित्यामध्ये काहीही बदल होत नाही. तो जसा आहे तसाच राहतो. पूर्णमद पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते. त्या ब्रह्मामधून हे जग जरी आलं असलं तरी ते ब्रह्म जसं आहे तसंच राहतं, कारण हा नुसता आभास आहे. हे फक्त आपल्याला दिसतं, हे दिसतं पण त्याचं खरं अस्तित्व नाही. आपण जेव्हा झोपी जातो तेव्हा हे जगत कुठे राहतं? हे जगत तेव्हा आपल्याला दिसत नाही, म्हणजे याचं अस्तित्व नष्ट होतं. मग आपण स्वप्नाचं जगत बघतो. आता हे जर खरं असतं तर नेहमीच आपल्याला दिसलं असतं, पण नेहमी आपल्याला कुठं दिसतं हे? म्हणजे भासमान आहे, असं वाटतं की आहे, पण ते खऱ्या अर्थानं नाहीच आहे. म्हणून जी गोष्ट नाही आहे, त्याचं अस्तित्वच नाही, मग आपण त्याला आसक्त का व्हायचं? पण आपण अज्ञानामुळे ह्या जगालाच खरं समजतो. हे जग खोटं आहे आणि ईश्वर सत्य आहे आणि तो या जगाच्या मागे आहे, तो नामरूपाच्या मागे आहे. पण या नामरूपाच्या मागे बघण्याची आपली क्षमता नाही. अज्ञानामुळे आपण त्या नामरूपाच्या मागचं सत्य बघू शकत नाही. आपण आपल्या इंद्रियांद्वारे फक्त हे जड जगतच बघू शकतो आणि तो आत्मा असा आहे की तो इंद्रियाच्याद्वारे कधीही प्राप्त होणार नाही, तो पवित्र मनाद्वारेच प्राप्त होऊ शकतो. त्याला म्हटलं आहे की अवांग मनस गोचर. तो इंद्रियाच्या आणि मनाच्याही पलीकडे आहे. त्याला तुम्ही या इंद्रियाद्वारे कसे बघू शकणार? आपले सगळे प्रयत्न असतात ते इंद्रियाद्वारे बघितलं पाहिजे. तो फक्त तुम्हाला समाधीमध्ये दिसू शकतो. जेव्हा तुमचं मन शांत होतं, जेव्हा तुमचं मन नष्ट होतं, तेव्हा मग जर मन नावाची उपाधीच जर राहिली नाही तर काय राहतं मग? आत्माच राहतो. ह्या मनामुळे आपल्याला वाटतं की आत्मा वेगळा आहे आणि मी वेगळा आहे. पण जेव्हा मनोनाश होतो, जेव्हा आपण सगळे विचारच मनामधले काढून टाकतो, मन म्हणजे तरी काय विचार, जेव्हा मनामध्ये विचारच राहत नाही तेव्हा ते ब्रह्मच राहतं.
पण ती साधना करावी लागते. योग चित्तवृत्ती निरोध. योग म्हणजे आपल्या चित्ताच्या सगळ्या वृत्ती आपल्याला थांबवाव्या लागतात. जोपर्यंत मनामध्ये वृत्ती आहे, जोपर्यंत मन चंचल आहे, तोपर्यंत हा आत्मा आपल्याला दिसू शकत नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात, तूच स्त्री आहेस, तूच पुरुष आहेस, बालक बालिका तरुण तरुणीही तूच आहेस, काठीच्या आधाराने रखडत चालणारा वृद्धा तूच, तूच सर्वत्र सर्व रूपाने जन्म घेत आहेस. जे काही आहे ते सारे तू. किती अपरूप जिवंत ईश्वर हा, जगात त्याच्याखेरीज आणखी काही वस्तू नाही. म्हणजे बघा, याचं आपल्याला नुसतं अध्ययन करायचे नाही तर आचरण करायचं आहे. आपल्यासमोर जेव्हा लोक येतात तेव्हा त्याला आपण मनुष्य समजूच नये, त्याच्या नामरूपाकडे बघूच नये, त्याच्या आतमध्ये बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे की आपल्याकडे येणारी व्यक्ती ही साक्षात परमेश्वर आहे आणि मी परमेश्वराशी जसा व्यवहार करतो तसाच व्यवहार मी या व्यक्तीशी केला पाहिजे. त्याचं मन दुखवता कामा नये. जर त्याला काही गरजा असेल तर मी त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे इथे मनुष्याला तुम्ही मनुष्य समजू नका, तर तुमच्याकडे येणाऱ्या स्त्री पुरुष बालक बालिका ह्या सगळ्यांच्या मागे तो परमेश्वर आहे ह्या दृष्टीनं त्यांच्याकडे बघण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून स्वामीजींनी आपल्याला सांगितलं आहे की शिवभावे जीवसेवा करा. हे सगळे जीव जे आहे ते शिवच आहे, त्यांना शिव समजून त्यांची सेवा करा. त्यांना मनुष्य समजून, गरीब समजून, दलित समजून त्यांची सेवा करू नका. तर ह्या सगळ्यांच्या मागे तो परमेश्वर आहे, त्या जिवंत ईश्वराची तुम्ही पूजा करा. तुम्ही मंदिरात तर पूजा करताच, पण त्याच भगवंताला आता सगळ्यामध्ये बघायला शिका. सगळ्या नामरूपांच्या मागे त्यालाच बघा आणि जेवढी काही मदत करता येईल तेवढी मदत करण्याचा त्याला प्रयत्न करा. हे खरं आहे तत्त्वज्ञान. हे तत्त्वज्ञान प्रॅक्टिकल आहे, व्यावहारिक आहे. कारण तो भगवंत कुठे काही स्वर्गात लपलेला नाही आहे, तो तुमच्या समोर आहे, तुमच्या आतमध्ये आहे, तुमच्या आतही आहे, बाहेरही आहे, सर्वत्र तोच एकमात्र आहे. हा जेव्हा मनुष्याला अनुभव होतो तेव्हा त्याची सगळी बंधनं मग तुटून पडतात, मग त्याला पुन्हा जन्ममृत्यू राहत नाही. पण मी आत्मा आहे आणि हे सगळे आत्मेच आहेत आणि कुणालाही मृत्यू नाही, कुणालाही जन्म नाही. हा जन्ममृत्यू फक्त शरीराचा आहे, आत्मा जन्मती नाही, मरती नाही, नष्टही होत नाही, तो कायमचा राहणार आहे. हा अनुभव आला पाहिजे.
आपण शास्त्रामध्ये नुसतं वाचतो, पण त्याचा जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला कळत नाही. आपण किती वाचलं तरी आपलं अज्ञान काही केलं जात नाही. हे मी आणि माझंच बंधन काही केलं जात नाही. आणि आपण ऐकतो आणि पुन्हा पहिल्यासारखंच वागतो. आपल्यामध्ये काहीही चैतन्य जागृत होत नाही. मी आणि माझ्यामध्येच आपण गुंतून पडतो. तेव्हा इथे हा विचार आपण नेहमी लक्षात ठेवला पाहिजे की या जगामागचं सत्य काय आहे आणि जे सत्य आहे ते सत्य मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हाच मार्ग आहे चिरंतर शांती प्राप्त करण्याचा, त्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही. हे स्वामीजींनी आपल्याला या संदेशाद्वारे सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.